शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी, निराधारांना सहा हजार रुपये मानधन मिळावे यासह सतरा मागण्या घेऊन प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे गेल्या चार दिवसापासून मोझरी या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांच्या अन्नत्याग उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु राज्य शासनाने अद्यापही त्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही. आज आपल्यासोबत शिंदे गटाच्या नेते आहेत प्रीतीताई. ताई, काय सांगाल, बच्चू भाऊंनी मागील विधानसभेमध्ये आपल्याला पाठिंबा दिलेला होता आणि आज ते अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावे अशा मुद्दे घेऊन बच्चू कडू अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत.
अ, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. अ, बच्चूभाऊंनी मला, मी जेव्हा एकटी पडली होती, अपक्ष होती, तेव्हा बच्चूभाऊंनी स्वतः समोर येऊन माझी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मदत होईल ती पूर्ण मदत केली होती. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय ते एकदम बरोबर आहे. आणि हा जो प्रश्न मांडला आहे बच्चूभाऊंनी शेतकऱ्यांचा, तो खरोखर खूप गंभीर अ, प्रश्न आहे. प्रश्न कुणी कुणीही मांडो, पण तो प्रश्न तेवढा गहन आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊ मांडतायत, कुठल्या पक्षाचे काय आहे हा विषय नाही आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण आपल्या विदर्भाचा, मराठवाड्यातला शेतकरी खरोखर कुठेतरी कर्जबाजारी झाले आणि त्याची कर्जमाफीही झालीच पाहिजे. म्हणून मी शिंदेसाहेबांसोबत पण बोलली आणि बोलणार पण आहे की साहेबांनी याची दखल घ्यावी आणि साहेबांना घेऊन मी तिथे जावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे माझं शिंदेसाहेबांसोबत बोलणं पण सुरू आहे.
तर या होत्या प्रीतीताई बंड यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लवकरच यांना घेऊन बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी जाणार आहे आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे. मी किरण होले, Janvikas News, अमरावती.